नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज तुम्हाला आमच्या एका मेंढपाळावर घडलेली दुःखदायक घटना सांगणार आहे. तर मित्रांनो, आमच्या गावाजवळ, आमच्याच बाजूच्या गावाचा हा मेंढपाळ आहे, आमचा नातेवाईक आहे. तर मित्रांनो, तो मुक्काम पोस्ट रुंबोळी, तालुका साक्री, जिल्हा धुळे. तर तो मेंढरं घेऊन नाशिक जिल्ह्यामध्ये गेला होता चारणीला नाशिककडे, आणि तो तिकडनं आता परत येत होते आ गावाकडे. तर आता सगळीकडेच पाऊस झाला आहे म्हणून शेतांमध्ये काय जागा खाली भेटत नाही मेंढरावाल्यांना, म्हणून असंच आता जिथं वन विभागाची जमीन असते तिथं मेंढरं घेऊन वाडा टाकावा लागतो, कडक जागा बघून पाण्या पावसाचा. तर मित्रांनो, त्यांची मेंढरं तिथं वाडा टाकला आणि त्यांनी त्यांना पण सांगितलं होतं इथं बिबट्या येतो असं. त्यांनी तरी दीड ते दोन वाजेपर्यंत असं काय ते म्हणतात, त्यांनी पारा दिला आणि मग झोपले. त्यांना वाटलं आता काय येणार नाही, इतकी रात्र झाली. मग ते झोपले. तर तीन वाजेच्या दरम्यानमध्ये बिबट्या आला आणि त्यांच्या शेळीला धरलं पहिलं म्हणे. तर शेळीला धरताच शेळीने ओरडली, तितक्यात तो पोरगा माणूस तिला वाचवण्यासाठी गेला आणि ते तितक्यात त्या वाघाने त्याच्या डोक्यावर पंजा मारून दिला. तर तो फार गंभीर जखमी झाला. तर अभोणा या गावाजवळच त्यांचा वाडा होता, तर तिथे त्या रुग्णालयामध्ये त्याचा इलाज केला, आता तो बरा आहे. तर मित्रांनो, असेच आमच्या प्रत्येक मेंढपाळावर अशी दु दुःखदायक घटना घडतच असते. तर आम्हाला सरकारने हे ती रायफल बंदूक असते ना, फक्त फटाकासारखा आवाज येतो, त्याने जनावरं घाबरून पळतील, असे बंदुकीचा आम्हाला शासनाने द्यायला पाहिजे. तर त्याने जनावरं कशी घाबरून आवाजानेच घाबरून पळतील. तर प्रत्येक मेंढपाळाचं आताच दोन महिने का दीड महिने झाले एका मेंढपाळाचे आमच्या इकडं ज नरडाणा इकडं जळगाव जिल्ह्यात का कुठं, हां तिकडंच, तो पण आमच्याच गावाजवळचा होता, निजामपूरच्या तिकडचा. त्याची पण एक लहानशी चिमुकली मुलगी रात्री झोपेला असतानाच तिला पण वाघ उचलून घेऊन गेला. तिचा नरड्यापर्यंत एक पाय पूर्ण खाऊन टाकला, केळीच्या बागात सापडली होती. तर असेच फार दुःखदायक जीवन आहे आमचं. तर नक्की सरकार आणि शासनाने आम्हाला काही ना काही मदत दिली पाहिजे. मित्रांनो, या जंगलात पण आज परवाचीच गोष्ट आहे, नाही कालची का परवाची, हां हा पण हा नॅशनल हायवे आहे इथं, तो तो बघितलाच असेल तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये, आमच्याच वाड्याजवळ येतो सुरत धुळे हवे हवे. तर त्या हवेवर त्या पुढं जंगलातच बिबट्या रोड इक इकडच्या साईडकडून ह्या जंगलात जात होता तो. तर तितक्यात तोच मध्ये मेला, गाडीला ठोस लागून मेला ॲक्सिडंटाने. तर या जंगलात पण आहेत बिबटे बिबटे वाघ बीग, पण तसंच आम्ही घाबरून घुबरून राहतो. आमचा वाडा आहे गावाजवळच आहे, जंगलाजवळ आला म्हणजे भीतीच वाटते. तर चला आपण पण मेंढरं घेऊन आता चाललो होतो वाड्याकडे.